Nagar Parishad निवडणूक 2025 लागली ना बापा एकदाची धामधूम. कालचा हा शेवटचा दिवस होता फॉर्म भरायचा, साऱ्यानं भरले फॉर्म. त्याच्यात भाजपचे पडले, काँग्रेसचे पडले, दोन्ही शिवसेनेचे पडले, काही अपक्ष पडले, इकडले पडले आणि तिकडले पडले. त्याच्यानं सध्या या ठिकाणी नगर परिषदचं वातावरण झालं ना खुल्लं. हे वातावरण खुल्लं झाल्याच्यानं माझ्यासोबत एकनाथ शिंदे गटाच्या सौ रेखाबाई जियालाल गडरेल आहेत. एकनाथ शिंदे गटाच्या, शिवसेनेच्या, कारण गट झाले दोन आणि कोणाला लावा फोन, म्हणून मी सर्वात पहिले फोन येईल लावला. मी आतलं तुमची आज मला मुलाखत घ्यायचा आहे. Gavran 90 स्वागत आहे.
नमस्कार.
मला एक सांगा, अचलपूर नगरपालिका नगराध्यक्षपद सौ रेखाबाई जियालाल गडरेल निवडून आल्या, शहरासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे?
सगळ्यात पहिले तर हे जे ड्रेनेज लाईन इथं ओपन आहेत ना, नाल्या, त्याच्यासाठी अंडरग्राऊंड करणं हे पहिलं माझं काम राहील.
हा, नाल्या.
आणि दुसरं काम माझ्या इकडं शाळा मुलांना जे भेटायला पाहिजे त्या गोष्टी भेटत नाही. आणि ते शाळा आपले सुंदर आणि सुरक्षित आणि आधुनिक व्हायला पाहिजे.
आधुनिक.
दुसरी गोष्ट, आपल्या इथं MPSC UPSC साठी काहीच पर्याय नाही आहे.
खरी गोष्ट आहे.
सारखं मुंबईला, पुण्याला, इथं तिथं पळावं लागते मुलांना. तरी आमच्या दादानी मागं अचलपूरमध्ये भरपूर साहित्य दिलेलं आहे.
पुस्तकं दिले होते.
पुस्तकं दिले होते.
अचलपूर पोलीस स्टेशनमध्ये, हो.
पण तेवढ्यामध्ये भागत नाही. तर त्याच्यासाठी एक चांगली मोठी लायब्ररी बनवावा की इकडं तिकडं मुलं पळाव नाही.
एकदम. म्हणजे मोठ्या शहरातल्यासारखी.
मोठ्या शहरासारखी. आपल्या अचलपूर परतवाड्याला बी आज आपली अ वर्ग नगरपालिका आहे, पण क वर्ग सारखा बी काम होत नाही.
काय वाक्यात बापा, काही समजत नाही.
काय?
काय बिल्डिंग झाली इकडची.
हा? बरं, शासकीय इमारत एकच ठिकाणी व्हायला पाहिजे की लोकांना सोय सुविधा एकच ठिकाणी आले तर मिळायला पाहिजे. वन वन फिरतात लोक, सगळीच लोक शिकले सवरले थोडी असतात.
हो.
आज एका इमारतीमध्ये सगळे शासकीय कामं जर भेटले तर लोकांना सुविधा होणार. मेन मूलभूत आपले हे गरजा आहे लोकांचे, ते आपण करायला पाहिजे. ते तर काही होत नाही. निवडून आले, 5 वर्ष आपले काढले, निघून गेले, बस एवढाच काय राहिला आहे का?
हो. एक दोन पाच सहा ज्या गोष्टी आहेत, ते गोष्ट मला जराशी जराशी लेखाची माझी भावना त्या गोष्टीवर जुटली, ते म्हणजे शिक्षण. नगर परिषदली विलायतपुरा, सुलतानपुरा, त्याच्यानंतर बियाबानी आणि विदर्भ मिलची शाळा जर सोडली तर साऱ्या ज्या शाळा आहेत नगर परिषदच्या पुऱ्या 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 निरा वसान पडल्यासारखी गोष्ट आहे. आणि इकडे प्रायव्हेट शाळेवाले तुम्हाला सांगतो मी, 20,000पासून तर 1 लाख लागलो फी, म्हणजे व्हाईट कॉलर वसुलीच चालू आहे. तुम्हाला असं वाटते का की नगर परिषदेच्या शाळाही त्या पद्धतीच्या झाल्या पाहिजेत आणि चांगलं शिक्षण, मोफत शिक्षण आपल्या लेकराला नगर परिषद शाळेतून भेटलं पाहिजे?
भेटायलाच पाहिजे. कारण काय आहे की आज सगळीच लोक पैसेवाले नाही ना, जे प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवणार. आता काही ठिकाणी असं असते की मुलांना शिक्षण भेटत नाही त्या प्रकारचं, पण तरी असं असते की टाकणं तिथं भाग्य आहे.
हो,
टाकावंच लागणार तिथं, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. आता जर मराठी शाळेंची चांगली अवस्था झाली, चांगली सुधारणा झाली, तर सगळ्यांना समान शिक्षण मिळेल, सगळेच पुढं जातील. सगळ्यांची आईबापांची इच्छा असते की आमची मुलं चांगले शिकावं, मोठे व्हावं, पण त्याच्यासाठी दुर्लक्ष केलं जातं, त्याच्याकडं कोण लक्ष ठेवत नाही. आम्हाला जर जनताने निवडून दिलं ना, तर हे मूलभूत गरजा आहे लोकांची आणि याच्याकडं आम्ही पहिलं लक्ष देऊ. शाळा, शिक्षण, स्वच्छ शहर, सुंदर शहर आणि सुरक्षित शहर, ह्या गोष्टीवर आम्ही पहिले लक्ष देणार.
पद्धतीनं तुम्ही यावेळेस निवडणुकीचा फॉर्म भरला, पण थोडंसं मी भूतकाळात जातो. भूतकाळातला पावा धागा आणि समोर भविष्यकाळ बघा, असं एका मोठ्या संतान सांगितलं परतवाडा की त्यातला मी लहान चुकला संत की ॲडव्होकेट प्रमोद सिंगजी गडरेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीसोबत असणारे घनिष्ठ संबंध. मागच्या वेळेस राजकारणात थोडासा इकडचा तिकडचा तितंबा झाला आणि गडरेलजी भारतीय जनता पार्टीतून बाहेर पडले आणि आज एकदम एकनाथ शिंदे शिवसेना गट पकडला. अपक्ष कोणी राहिले, कासाठी एकनाथ शिंदे गट तुम्ही निवडलाय बा यावेळेस?
एक भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि शिंदे गट हे काही वेगळे नाही आहे. काय हे सगळे एकत्रच आहे, सगळे हिंदुत्वावर काम करणारे लोक आहे. दुसरी गोष्ट, बाळासाहेबांनी जे आम्हाला दिवस दाखवले महाराष्ट्रामध्ये, काय ते सगळ्यांना माहिती आहे, ते काय अनोळखी वस्तू नाही आहे. दुसरी गोष्ट, शिंदे साहेब हे असे कार्यकर्ते आहे की ज्यांनी स्वतःचा फायदा कधी बघितला नाही. दुसरी गोष्ट, राजकारण जास्त केलं नाही, 20च% राजकारण करतात ते आणि 80% समाजसेवा करतात. आज जेव्हापासून ते आले, 3 वर्षापासून त्यांचं काम सुरू आहे आणि त्यांचं काम मला नाही, अख्ख्या महाराष्ट्राला आवडतं. कारण काय, निस्वार्थ भावनेने काम करतात आणि कार्यकर्ता म्हणूनच ते काम करतात. दुसरी गोष्ट, आज एवढे मंत्रिपद वाटले त्यांनी, पण स्वतःच्या मुलाला एक मंत्रिपद सुद्धा ठेवलं नाही. हे निस्वार्थ भावना आहे त्यांची. आणि त्यांचे हे सगळे काम बघून त्यांचा शब्दच त्यांचा वचन असतो शिंदे साहेबांचा, त्याच्यामुळं ते लोकप्रिय नेते आहे आणि ते आवडले आणि आम्ही त्यांच्या संग काम करायला इच्छुक झालो.
आता एक थोडासा प्रश्न विचारतो मी तुम्हाला, रेखाबाई म्हणू का रेखा काकू म्हणू हे सांगा.
आई म्हणलं तरी चालेल.
आई साहेब, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मला कन्फ्युज होते एक तर.
नाही.
साऱ्या बा आजकाल कसं आहे, विचारू काय डायरेक्ट विचारतो.
हा.
बायकाईले करतात पुढे आणि स्वतः दामटतात घोडे, अशी गोट होईल बसली आहे. उद्या जर तुम्हाला भगवंता कृपेने नगर परिषद अचलपूरच्या खुर्चीवर नगराध्यक्ष म्हणून बसायची सवय पडली तर त्या ठिकाणी तुमचे कार्यकर्ते पोरं काही हस्तक्षेप नाही करतील, नाही तर म्हणतील बा गडरेलजी आ गए, गडरेलजी आ गए, असं नाही आलं पाहिजे तिथंही.
हे बघा, जे लोक सक्षम नसतात ते पुढांना पुरुषांना पुढं करतात. आपण हा.
बैला पुढे करतात.
आपण ह्या गोष्टीमध्ये सक्षम आहोत. काय आजपर्यंत त्यांनी बी जे राजकारण केलंय ते आपली विचारधारा आणि आपले शब्द होते. काय आणि राहिला प्रश्न, आमची मुलं आमच्या पुढे चालत नाही. काय त्यांना जेवढं सांगितलं ते तेवढंच काम करत असते. आणि राहिला प्रश्न नगरपालिकेचा, मी 21 लोकांचं कुटुंब चालवते आणि चांगल्या पद्धतीने चालवते.
आर्थिक व्यवहार सुद्धा.
आर्थिक व्यवहार मी करते, माझ्या कुटुंबाचे आरोग्याचे मी लक्ष ठेवते, माझ्या कुटुंबात कुठलंच आजारपण नाही, कुणाला काही नाही, ते सगळं लक्ष मी देते. जेव्हा मी कुटुंब चांगला चालू शकते तर मला शहर चालवायला काय हरकत नाही.
पण एक तर तुमचं वय भरपूर आहे ना, मग काय करता?
माझं वय आहे पण मला कुठली रोगराई नाही, काही नाही. म्हणजे तुम्ही मला दिवसभर बी जर बसायला सांगितलं तर मी बसून काम करू शकते. काय त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि ह्या शहरासाठी जे जे माझ्याकडून होईल चांगल्या वस्तू ते सगळे घडवणार.
म्हणजे पोराचा हस्तक्षेप काही असं हे?
नाही नाही नाही, त्यांचा हस्तक्षेप राहणारच नाही तिथं. त्यांनाच त्यांचे एवढे काम आहे की ते तिथं नगरपालिकेत येऊन सुद्धा बघणार नाही. आणि ज्या दिवशी तुम्हाला जर दिसले तर तुम्ही मला सांगायचं की आई साहेब, तुम्ही मला सांगितलं होतं, आज इथं पोरं कसे दिसतात.
हस्तक्षेप करताना हा, हा.
का की त्यांना माहिती आहे त्यांची आई सक्षम आहे या गोष्टीमध्ये.
आता लोक आपण हा उकीर काढला, निवडणूक हे ते नाल्या शिक्षण हे ते. तुमच्या पोराबद्दल मी ते सांगितलं, तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांचे विचार सांगितले, पण एक की नाही म्हणजे मला की ते कोणासमोर जा आणि ते मुलाखत ठरवून घ्या जमत नाही. तुम्हाला आता उत्तर द्या का नका देऊ, तुम्हाला असं वाटत नाही काय तुमचे जे पोरं आहेत म्हणजे ॲडव्होकेट प्रमोद सिंग गडरेल, श्यामसिंग गडरेल, हे जेव्हापासून या शहरात आले रामनवमी मोठी रामनवमी काढतात, काय काढ लागते रामनवमी, मोठी मोठे दहीहंडा घेतात, काय रे दहीहंडा गिहंडा कायसाठी घ्यावं लागतात? हे हिंदू पोरं एकत्र करून या ठिकाणचं वातावरण चेंज करून आले असं तुम्हाला वाटत नाही काय? बा ते जेव्हापासून आले पोलीस कर्मचारी टेन्शनमध्ये, गडरेलजी क्या कर रहे तो, असं वाटत नाही का आपल्या पोराला कुठेतरी ब्रेक लावा म्हणून?
कशाला लावायचा?
अरे बघ, तुमचं पोरगा आहे नाही?
वा वा, काय चुकीचं काम करतच नाही आमचा पोरग. हिंदुत्वासाठी जर तो उभा राहतो आणि हिंदू लोक एकत्र करतो, सणच करतो ना, एवढी मोठी रामनवमी काढतो. हा, आज सगळ्यांचं काम आहे का ते काढणं? आज रामनवमी काढतो, दहीहंडी करतो, देवाच्या साठीच करतो ना तो हे काम. मग कुठं चुकतोय तो? आणि लोकांना कुणाला वाईट वाटत असेल तर वाटत राहू.
नाही, नाही, हे गोष्ट तुम्ही सांगितली, त्याला हे कर, ते मागं त्या नितेश राणेला बोलावलं. अरे, 10 जिल्ह्याचे पोलीस नाही, या गावात माणसं कमी आणि पोलीसवाले जास्त आले, पुऱ्या शहरातलं वातावरण बैकून टाकलं तर तुमच्या पोरानं. असं वाटत नाही का तुम्हाला?
आमच्या पोरांनी थोडी सांगितलं हे की वातावरण बिघडावं. वातावरण असं होतं की गणपतीमध्ये जे दगडफेक होत होती, ती चालत होती का तुम्हाला?
नाही, ते लेखाचं हो.
हा?
हा.
मग तुम्ही कसं म्हणताय की तुमच्या पोरांनी वातावरण असं केलं, तसं केलं? नितेश राणेला बोलवला तर ते आपली हे
हिंदू सभा घेतली तिथं.
काय जन आक्रोश मोर्चा होता तो.
हिंदू जन आक्रोश मोर्चा.
तर ते त्यांनी घेतलं, मग कुठं चुकलं तो?
हा.
चांगलं केलं ते त्यांनी आणि आम्हाला आनंद आहे या गोष्टीचा. आमची मुलं जर देव, देश, धर्मासाठी असे लढत असन, तर प्रत्येक आईच्या पोटामध्ये असे मुलं जन्माला यावं. माझी तर अशी इच्छा आहे. ह्याच्यात काही चुकलं नाही आणि पुढं चुकणार बी नाही आणि ते आयुष्यभर हे काम करत राहणार.
पद्धतनं तुम्ही तुमच्या पोराची बाजू घेऊन, तुमच्या पोरानं तुम्हाला असं वाटतं का की बरोबरच केलं म्हणून? बाकीचे लोक तर भल्ले नाव बोट ठेवून राहिले.
ते नाव ठेवणाऱ्यांना आपल्या धर्माची लगाव नसन त्यांना त्यांच्याशी. काय म्हणजे हिंदू धर्मामध्ये राहायचा, देवधर्म सगळं करायचा, काय, आणि जेव्हा धर्मावर गोष्ट येते तर नावं ठेवायचे, हे कोणती पद्धत आहे? हा, तुम्ही कमीत कमी उभे नाही राहू शकत संघ. काय आता नावं ठेवायचा बी तुम्हाला काय अधिकार नाही. काय, आणि जे काही आमचे पोरं करतात ते योग्य करतात आणि आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा.
पुढे करत राहतील.
हो, पुढं करत राहतील. आपलं शहर सुरक्षित ठेवतील. हे माझा तुम्हाला शब्द आहे आजचा.
ओ my God, ह्या आहेत. <laughs> अरे बापा रे, झटका झाला मले. एकनाथ शिंदे शिवसेना गटाच्या रेखाबाई जियालाल गडरेल याची मी दिलखुलास मुलाखत घेतली. काय राजो, लोक म्हणतात बंदूकची गोळी, बंदूकची गोळी, बंदूक, तर तो गोळा कार्यक्रम निघालाय. मा पोरानं या शहरात घेतलेल्या धर्मासाठीच्या साऱ्या साऱ्या भूमिका मी मा पोरासोबत अशी पाहिजे माय राजो, नाही तर आमची माय आम्हाला इटी दांडू खेळायला देत जाय. काय जमाना म्हणजे हे शब्द आहेत. जे काय बोलल्या ह्या शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या, ज्याच्या पक्षाचं चिन्ह धनुष्यबाण आहे, ह्या शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार बोलल्या. आपलं काम आहे की याच्या मनात काय काय असते ते सांगायचं काम आपलं आहे. बाबा, अशी मुलाखत आहे. मुलाखत आपलं काय बनावट वाटली, आपल्याजवळ कोणताच कार्यक्रम ठरून नसते. मी डायरेक्ट जातो आणि प्रश्न विचारतो. हेही सांगितलं येईल की तुमचे दोन्ही पोरं घरी आहेत का, ते म्हणत नाही. तर त्या टाइमला आलो, त्याचे पोरं हे मुलाखत पाहतील, पण यातला एकही शब्द कोणताच कापला जाणार नाही. जशा तशी मुलाखत, अशी मुलाखत तुमची तुमच्या आमच्या चॅनलवर पाहत असेल तर खाली Gavran 90 नंबर द्यायचा, फोन करा आणि आमची मुलाखत कशी वाटली नक्की कळवा. म्हणा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय Gavran 90.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.